Shri Swami Samarth सगळ्यांना हाय. बैलपोळ्यांच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे वर्षानुवर्ष चालणारा असा सण म्हणजे बैलपोळा. तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा आणि असे छान छान व्हिडिओ मस्त बघत राहा. तर आज बैलपोळ्यानिमित्त पुरणपोळीचा स्वयंपाक करतात आणि नैवेद्य वगैरे करतात. तर आप मी सगळं करून घेतलेलं आहे, तरी नक्की बघा. चला बघूया मग. आणि बैलपोळ्याची पूजा पण किती छान केली आहे ते पण बघा तुम्ही. हे बघा, मी छानपैकी असे मस्त रांगोळी काढून घेतली. परत इथं कपडा अंथरून मस्त छान नवीन कपडा ऑर्डर करून घेतलेला आहे मी हे. आणि असं बैल बैलपोळ्याची मी अशी छानशी पूजा करून असं नैवेद्य दाखवून घेतले आहे. जेवढं मला जमतंय तेवढं साजरा केले आहे मस्त छान. आणि इकडं देवपूजा पण केलेली आहे. हो का, मस्त असं छानपैकी. छान आहे का नाही देवाचं मंदिर ते लाईक लाईक करून कमेंट करून सांगा. आणि आपली माझी बैलपोळ्याची पूजा कशी आली आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असं छान व्हिडिओ बघूया आणि पुढला चला. आमोशा म्हणलं तर घर क्लीन करून घ्यावंच लागतं अगोदर. पारशे घरं वगैरे ठेवणी लागतं आमोशाचं. त्याच्यासाठी मी पहिलं सगळे रुमा चकाचक करून घेतले घेत आहे. आणि हे फरशी आमची निघतच नाही, लय वेळ घासावं लागते बार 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 बार, त्याच्यामुळं जास्त वेळ लागते. असं साफसफाई करून घ्यायचं छान मस्त. आणि फरशी पुसती वेळेस मी मध्ये छान असं ते लिक्विड टाकलेलं आहे फरशी पुसायचं. परत निरमा पावडर टाकले, थोडंसं मीठ टाकले, कापूर टाकले आणि असं छानपैकी घरं क्लीन करून घेत आहे मी साफसफाई.
आणि थोडे खड्डे पण पडलेले आहेत फरशीला आमच्या, म्हणजे ती घेती वेळेसच तसली घेतलेली आहे. नेमकं फरशी आणायला गेलो ट्रॅक्टर करून आणि आता हे काय तर पंधरा वीस वर्षाखालची गोष्ट आहे. आणि सगळे दुकानं बंद जे आहे ते घेऊन येऊ लागलं, का बरं की ट्रॅक्टर घेऊन गेलो होतो त्याच्यासाठी. चला मग बघूया. आंघोळ वगैरे झाली माझी, परत म्हणलं चला आता सगळी साफसफाई तर झाली आहे आपली. मग मी छानपैकी असं ग गॅसची पूजा करून घेतली आहे मस्त. इथं दूध दूध ठेवलं तापण्यासाठी, परत इथं पुरण पुरण घालण्यासाठी आदन आलेलं आहे पाण्याला. असं खळखळ उकळी मारून घेऊ द्यायचं, म्हणजे छान डाळ आता डाळ टाकायचं. तर मी इथं डाळ धुवून घेतलेली आहे, हे बघा हरभऱ्याची. आता मी यामध्ये टाकणार आहे. आता आदन आलं आहे चांगलं मस्त गरम पाणी उकळत आहे. हो का, अशी उकळी आली आल्यानंतरच टाकायचं डाळ. खळखळ उकळी आली आता आपल्या पाण्याला ह्या गरम. आता मी ह्यामध्ये डाळ टाकून घेते, तोपर्यंत इकडं दूध पण उकळ उकळले. पुरण शिजू शिजूकना तोपर्यंत आपल्याला असं छानपैकी खोबरं तेन भाजून घ्यायचं आहे. आणि सगळी आमटीची मी तयारी करून घेत आहे आता. खोबरं मस्त असं चिरून घ्यायचं छान. बघा आता आपले खोबरं किती छान कलर आला आहे आणि मस्त भाजून घेतली आहे आता छान मस्त. असं मी कांदा आणि टमाटर चिरून घेतलेला आहे आमटीसाठी. थोडंसं त्यावर तेल टाकायचं आणि मस्त असं छान परतून घ्यायचं. असं खाली बुड म्हणजे कांदा वगैरे चिटकत चिटकून बसू नये म्हणून छान मस्त परतून घ्यायचं. आणि असा लसूण वाटून घ्यायचा छान. हे बघा लसूण पण वाटले मी आणि कांदा पण भाजून घेतले आणि इथे थोडंसं पीठ मळून घेतले आहे. आता आपली डाळ शिजलेली आहे इकडं आणि किती छान शिजली आहे बघा, अशी मऊ मऊ लुसलुशीत छान शिजवून घ्यायचं.
सोप, थोडंसं सुंठ आणि थोडीशी विलायची आणि थोडी साखर टाकून असं घेतली आहे. इकडं पुरण शिजलेलं आहे आपलं. आणि हे बघा, मी पेस्ट करून घेतली आहे ह्याची पावडर आणि मी साखर पण घेतली आहे इकडं पुरणात टाकण्यासाठी. आता ते पाव विलायची आणि त्याचं पावडर मी टाकून घेतली आणि साखर पण टाकली आहे बघा, हो का. परत मी सगळं एकजीव करून घेत आहे. छान मस्त असं परतून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं मस्त. बघा आता किती मस्त झालं आहे आपलं पुरण, पूर्ण एकजीव करून घेतले आहे. छान असं फेटून घ्यायचं मस्त. हे बघा, आपलं पुरण शिजलं आहे. आता मी थोडं थोडं असं वाटून घेते छान मस्त. तरी पण मला गिलासानं काय जमत नव्हतं, पहिल्याच रोज गिलास घेतल ते, प्रत्येक वेळेस मी वाटीनंच वाटत होते. मग परत वाटी घेतली आणि मस्त असं छान वाटून घेत आहे मी. बघा आपलं पुरण किती छान शिजलं आहे. असे छानपैकी निवद मी घेतलेली आहे लाटून आत्ताच. आता इकडे तवा ठेवले गरम होण्यासाठी, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेते अगोदर, म्हणजे एकूण एकाला असं चिपकणार नाही. तर तवा गरम झालेला आहे. आता एक एक निवद टाकून घेते असं छान.
परत हे दोन निवदं राहिले होते, तर म्हणलं चला हे दोन्ही पण निवदं करून घेऊ. मस्त असं छान मी निवदं करून घेतली आहे. आता हे बाकीचे दोन राहिलेले ते पण करून घे. थोडासा भात केले आहे इथं, म्हणजे करून घेत आहे. आणि इकडं बघा मी तेल टाकले, जिरे, मोहरी, लसूण, परत कढीपत्ता टाकले आणि थोडं लाल मिरची पावडर टाकले आहे. आता थोडं काळा मसाला पण टाकणार आहे मी. आणि असं छान आपली खमंग आमटी तयार होते. हो का, पूर्ण एकजीव करून घेत घेतली आहे. आणि हे आपण जे टमाटर कांद्याची पेस्ट होती ते टाकत आहे आता मी. हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आता. मस्त आपलीकडं. यामध्ये बघा मी थोडासा कांदा, परत ओवा, जिरे, मीठ, मिरची पावडर लाल असं टाकून घेतले आहे आणि पूर्ण एकजीव करून घेत आहे. असं मस्त छान फेटून घ्यायचं, म्हणजे छान आपले भजे तयार होतात. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक जरी म्हणलं तर आपल्याला भजे आणि पापडाशिवाय ती पुरणपोळी नाही खाऊ वाटत. भजे थोडे आणि थोडे पापडी झाली तरच मग सण चांगला वाटतंय. तर असं छानपैकी मस्त मी फेटून घेतली आहे.
छानपैकी असं उडदाचे पापड तळून घेतले आहे मी आणि इकडं आपले गरम गरम छान भजे पण झालेले आहेत. इकडं देवाला पण मी देवपूजा करून घेतली आहे आणि असं पूजा क झाल्यानंतर नैवेद्य पण दाखवले. असं छानपैकी मी देवपूजा पण करून घेतली आहे आणि इकडं बघा मी बैलाची पूजा पण छान मस्त करून घेतली आहे. असं मस्त छोटंसं कपडा आतरून मस्त डेकोरेशन करून पूजा आरती कापूर परत नैवेद्य दाखवले. असं छान मन भरून पूजा झाली आहे माझी मस्त.
बघा, असं मस्तपैकी मी ताट वाढून घेतली आहे आणि आता सगळेजण जेवण करा. मी पण आता जेवण करणार आहे. ह्यांना पण इकडं जेवायला वाढली होती मी आणि असं मस्त जेवण तरी बघा मस्त. हाय मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बैलपोळ्याची पूजा आणि माझा पुरणपोळीचा स्वयंपाक कसा वाटला काय नाही पूर्ण व्हिडिओ बघा, नक्की सांगा, कमेंट करा. आणि असं छान छान आपल्या गावाकडचे व्हिडिओ बघत राहा. बाय.